टू इम कॉम्पलायन्स क्रिएट अवेअरनेस अबाउटीसिंग सर्व्हिस फॉरनेस high and screening, blood pressure monitoring, various health checkup camps, based to educate people. Yes. Generally, uh, we have to arrange such type of camp which have customer to build your image. To arrange free camp by contacting with marketing representative. Okay. <coughs> okay.

एज्युकेशन अँड रिसर्च येथे जळगाव जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनच्या सहकार्याने केमिस्ट भगिनींसाठी फार्मसी रिफ्रेशमेंट कोर्स या एकदिवसीय कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते यावेळी माननीय सुरेश भाऊ धारीवाल माननीय सुनील भाऊ भंगाळे यांचे विशेष मार्गदर्शन लाभले श्री रवींद्र लाठे आर्यल न्यूज पहूर तालुका जामनेर जिल्हा जळगाव